नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण उकडलेल्या शेंगा, ज्या वेळेला आपण बाहेर फिरायला जातो त्यावेळेला रस्त्याच्या कडेने आपल्याला उकडलेल्या छान अशा शेंगा विकत मिळतात. तेच आपण काय करूया, आता उन्हाळ्याचा आता सीझन चालू झालेलं आहे, हे ओल्या कच्च्या शेंग शेंगा आहेत त्या आपण काय केलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता काय करायचं, याला हे जे शेंगा आहेत, शेंगाचे जे पुढचं टोक असतं हे हे काय करायचं, असं थोडंसं ह्याला किचन कट्ट्याला किंवा दगडाच्या ह्याला तसं टोच मारून घ्यायचे, जेणेकरून हे अशा प्रकारे इथं दि चीर दिसली पाहिजे. याच्यातून काय होणार, मीठ आणि हळद आत जाणार आणि त्याच्यामुळं काय होणार, ही शेंग चवीला एकदम टेस्टी आणि छान लागणार. चला तर आपण काय करूया, ह्या ज्या शेंगा आहेत ना, ह्या शेंगाचे सगळे आपण हे तोंड आहे ते फोडून घेऊयात. अशा प्रकारे सगळे करून घेऊयात. अशा प्रकारे मी सर्व शेंगांचे काय केलेले असे तोंड ह्याचे फोडून घेतलेले आहेत. आता आपण हे काय करूया, या शेंगा सगळ्या आपण कुकर कुकरच्या भांड्यामध्ये घालूयात. मी साधारण अर्धा किलो शेंगा घेऊन आलेली आहे बाजारातून. याच्यामध्ये पाणी, मीठ, मीठ जरा जास्तीचंच टाकायचं, त्याच्यामुळं चव येते. आणि अर्धा चमचा हळद. आता आपण हे कुकर लावून घेऊयात आणि दोन शिट्ट्या काढून घेऊयात. अशा प्रकारे आपण काय केलेले, कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घेतले. आहा हा हा हा, काय सुंदर कलर आला आहे. घरचे हळकुंड आहे, बाजारातून मी हळकुंड आणलेली आहे, ती फोडून मी बारीक त्याचे हळद केलेली आहे आणि हळद आणि मीठ यांचा सुरेख वास यायला. हा हा हा, बघता ना कशा पिवळ्या शेंगा झाल्या आहेत त्या. वा, आता आपण हे चमच्याने शेंगा काढून घेऊयात. आपण या शेंगा काढून घेतल्या कुकरमधून आणि बघताय ना, हे तोंडातून या पूर्ण शेंगांचा कलर ब हे झालेला आहे, बदललेला आहे आणि शेंग पूर्ण शिजलेली आहे आतून. नक्कीच ब नक्की ट्राय करा तुम्ही पण. आवडले तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.